वाचक हो, हे पहा, शेगावला हे शिबिर 15 ते 20 डिसेंबर आहे आणि आपल्या वॉर्डात जे व्याधीग्रस्त लोक आहेत त्यांनी जाऊन पहा आणि खरोखरच तुम्ही व्याधीमुक्त होता का हा संदेश सर्व जगाला द्या. आणि म्हणून मी याचं हे मायक्रो शूटिंग करत आहो. शांतपणे वाचा की या साध्या भाजीपाला आहार विद्येनं काय काय चमत्कार होतात आणि हा जयद्रथ हा सूर्य आपल्या घरातील, परिसरातील असे जे व्यक्ती आहेत त्यांनी जा, शेगावला जा आणि 7 दिवसाचं शिबिर करून हा अनुभव घ्या. हे बघा, हे त्यांचे नंबर.